नमस्कार मी पंजाब डक हवामान आवश्यक मुकाम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका शिलू जिल्हा परभणी आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज रात्री म्हणजे विदर्भाकडे पाऊस पिवणार आहे उद्याच्या म्हणजे आठ नऊ आणि दहा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता त्याच्यानंतर राज्यात म्हणजे आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत बदलतमध्ये दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल एक लातूर जिल्ह्यात होणार आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे सोलापूरकडे होणार आहे नगरकडे होणार आहे बीडकडे होणार आहे परभणीकडे होणार आहे संभाजीनगर होणार आहे जालना जिल्हा होणार आहे त्याच्यानंतर हिंगोली होणार आहे नांदेड जिल्ह्यातील होणार आहे म्हणून राज्यात ह्या या भागात जरा जास्त देण म्हणजे मराठवाड्यात समजा जास्त सूर्योदयन सण होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता पाच सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो अठराच्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये एकोणीसपासून एक एकोणीस ऑगस्टपासून एकोणीस वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याचा अंदाज नंदच दिला जाईल पण तरी एक माहीत असं म्हणून सांगतो अठराच्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लागला येतो राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सांगायचं झालं तर की आपण मागच्या या अंदाजात सांगितलं होतं की उजनी धरण म्हणजे भरणार आहे तर शंभर टक्के कालच्यान झालं आहे त्याच्यानंतर मागच्या एक अंदाजात सांगितलं की जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारं जे जायकोडी धरण आहे ते देखील ऑगस्टमध्ये ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाईल असा अंदाज सांगितलेला आहे त्या ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शंभर टक्के पूर्ण क्षमतेने भरून जाईल म्हणून हे देखील लस लक्षात येतं